बडेगाव गाडेघाट रोडवरील सिमेंट पायली पुलिया पडले भगदाड. 1 वर्षात दुसऱ्यांदा पुलाला पडले भगदाड. जीपी बांधकाम उपविभाग सावनेरच्या बोगस कामावर प्रश्नचिन्ह. बडेगाव ते गाडेघाट रोडवर खडीकरण व पुलियाचं निर्माण कार्य 1 वर्षाआधी करण्यात आले होते. मागील वर्षी पावसाळ्यात पुलावरील खडीकरण वाहून गेल्याने पुलाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले होते. यावेळी क्षेत्रातील शेतकऱ्यांनी जीपी बांधकाम उपविभाग सावनेर कार्यालयाची याची माहिती देऊन सूचना दिली होती व पुलियाचे बांधकाम पुन्हा करा किंवा पुलियाची दुरुस्ती करावी अशी विनंती वारंवार करण्यात आली होती. तरी देखील पुलियाची दुरुस्ती न करता जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सावनेर व संबंधित ठेकेदाराने आपली मनमानी केली. याचा फटका आता बसला आहे. बडेगाव गाडेघाट रोडवरील मागील वर्षी तक्रार केलेल्या त्या पुलियाच्या उजव्या बाजूला मोठे 1 ते 1.5 फूट लांबी रुंदीची भगदाड पडल्याने निकृष्ट दर्जाचे काम पुन्हा एकदा समोर आले आहे. यावर जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सावनेरचे अभियंता व उपविभागीय अभियंता यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तरी संबंधित क्षेत्रातील शेतकरी व पशुपालकांनी या पुलियाची चौकशी व दुरुस्ती न झाल्यास पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या बैलजोडी, बैलबंडी, वाहने, गाईढोरे व शेतकऱ्यांचा अपघात होऊन गंभीर दुखापत होण्याची शक्यता आहे. तसेच या रोडवर बारूद, एक्सप्लोजिव्ह साठा करणारे गोडाऊन असून सदर गोडाऊनमध्ये हेवी लोड कंटेनर ट्रकची वाहतूक या रोडवर सुरू असते. त्यांना दुरुस्ती पुलियावरून जाताना अपघात झाल्यास ट्रकचा मोठा स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता संबंधित रोडवरील पुलियाची तात्काळ चौकशी व दुरुस्ती करावी ही शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे, नागपूर.